नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA Live News Channel. वसंत सहकारी साखर कारखान्याचे 181 सेवानिवृत्त कामगार ग्रॅच्युईटी विना वंचित. उमरखेड तालुक्यातील पोफाळी येथे वसंत सहकारी साखर कारखाना आहे. या कारखान्यामध्ये शेकडो कामगार कामाला होते, परंतु हे कर्मचारी सेवानिवृत्त झाले असून अजूनपर्यंत त्यांना ग्रॅच्युईटी मिळाली नाही. त्यामुळे त्यांचे जीवन हलाखीत जगत आहेत. नागपूरच्या उच्च न्यायालयाने ग्रॅच्युईटी देण्याचे आदेश दिले, परंतु काही कर्मचारी जाणूनबुजून टाळाटाळ करत आहेत. ग्रॅच्युईटीची रक्कम 4 कोटी 76 लाख रुपये असून हे 3 वर्षापासून प्रलंबित आहे. सदरची रक्कम वाटप करण्यासाठी अवसायक श्री केशव मस्के व अवसायाचे सहाय्यक श्री अरुण भालेकर हे जाणूनबुजून टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे वरील कामगारांनी 11 ऑगस्टपासून उपोषणास बसले आहेत. यामध्ये P. K. Mude, Vilasrao Chavan, P. D. Deshmukh, Vinod Shinde, N. S. Amle इत्यादी कामगारांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
2014मध्ये आपण ग्रॅच्युटीच्या केसेसचा आपला निकाल लागला आणि त्या निकालामध्ये ज्या ज्या तारखेपासून जे जे रिटायर झाले त्या तारखेपासून त्यांनी व्याज त्या कोर्टाने लावलं 14 10% व्याज आणि नंतर मग 15% झालं तो दुसऱ्या केसेसमध्ये. अशा प्रकारे आपल्या 181 कामगाराच्या केसेसमध्ये 4 कोटी 76 लाख रुपये आपली ग्रॅच्युटीची रक्कम येणे आहे. याच्या संबंधाने आपण अनेक वेळेला आंदोलनं केली. आपला विचार होता की कारखाना सुरू झाल्याशिवाय हे आपल्याला काही मिळणार नाही, म्हणून आपण 2020मध्ये 4-5 वर्ष कारखाना बंद होता आणि म्हणून आपण 2020मध्ये कारखाना सुरू झाला पाहिजे, तो भाडेपट्ट्याला गेला पाहिजे, अशा प्रकारची मागणी घेऊन आपण आंदोलनाला सुरुवात केली. 60-70 गावामध्ये शेतकऱ्यांना जागृत करण्यासाठी आपण फिरलो. त्याचबरोबर एक मेळावा कारखान्यावर घेऊन आपण रिसर्च एक संघर्ष समिती निर्माण केली शेतकरी आणि कामगारांची मिळून. अशा प्रकारे हा लढा सुरू झाल्यानंतर काही राजकीय मंडळी, लातू देशमुख असतील, आपले खडसे साहेब असतील.